आमची क्वेस्ट ही जी संस्था आहे ती गेली 15-16 वर्ष शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये काम करते आणि हे जे काम आहे ते शाळेतल्या शिक्षणाची, वर्गातल्या प्रक्रियांची गुणवत्ता कशी सुधारेल यासाठीचं काम आहे. खरं तर लॉकडाऊनच्या दरम्यान आमचं लक्षात आलं असं की पालकांनाही या प्रकारच्या इनपुटची गरज आहे आणि त्यातून नुकताच पहिली पायरी नावाचा एक कार्यक्रम आता क्वेस्टने सुरू केलेला आहे. पहिली पायरी काय आहे तर हे पालकांसाठीचे छोटे छोटे कोर्सेस आहेत. कशाबद्दलचे, तर मुलांना भाषा आणि गणित कसं शिकवायचं याबद्दलचे.
हं.
साधारणपणे 3 ते 8 वर्ष वयोगटातल्या मुलांसाठीचे हे कोर्सेस आहेत आणि त्याचे वेगवेगळ्या बॅचेस छोट्या छोट्या होत असतात.
हं. हं.
पालकांनी मूल शिकतं कसं हे समजून घेणं आणि त्याच्या शिक्षणामध्ये मदत करणं हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो.
बरं. हं.
तर कल्पना अशी आहे की जास्तीत जास्त लोकांनी जर या प्रकारचं शिक्षणशास्त्र समजून घेतलं तर चांगल्या शिक्षणशास्त्राची समाजामधली डिमांड आपोआपच वाढेल आणि मग शाळांनाही बदलावं लागेल.
हं. बरोबर आहे. खरं आहे.
शाळा आणि पालक यांनी एकमेकांच्या समोर उभं राहण्याचं गरज नाही आहे, ते काही शत्रुपक्ष नाही आहेत, तर दोघंही जण मुलाच्या हितासाठी काम करणार आहेत. तर त्यामुळे एकमेकांची भूमिका समजून घेणं, शाळेला पूरक असं वातावरण घरामध्ये असणं, हे घडण्यासाठी म्हणून पहिली पायरीसारख्या कार्यक्रमांचा नक्की उपयोग होईल असं मला वाटतं.
हं. हं.